नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
खुनातील आरोपींची धिंड पोलीस ऍक्शन मोडवर, कारागृहातून सुटल्यानंतर काढली होती मिरवणूक. खुनातील आरोपींची nashikroad पोलिसांनी गंभीर दखल घेत आरोपींवर गुन्हा दाखल करून ताब्यात घेतल्यानंतर nashikroad पोलीस ठाण्यापासून बिटको पॉईंटपर्यंत धिंड काढून पोलीस प्रशासन सतर्क असल्याचे दाखवून दिले. शहरात सातत्याने होणाऱ्या गुन्हेगारीमुळे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत होते. गुन्हेगारांवर पोलिसांचे वचक कायम असून ना नागरिकांमध्ये गुन्हेगारांची दहशत कमी व्हावी म्हणून परिसरात धिंड काढली. खुनातील आरोपी nashikroad मध्यवर्ती कारागृहातून सुटल्यानंतर परिसरात मिरवणूक काढत दहशत निर्माण केल्याची रील्स viral होताच ती रील्स nashikroad वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी बघून त्यानंतर लगेचच कारवाईस सुरुवात केली. आरोपीविरुद्ध कठोर भूमिका घेत nashikroad पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. वीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास nashikroad मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी अंबड पोलीस ठाण्यातील गुन्हा दाखल असलेला आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या हा खून करून जेलमधून सुटल्याने त्याचे समर्थनासाठी प्रतीक सोनवणे, यश गीते, मोनू सोनवणे, उमेश पसाळे, प्रमोद सावडेकर, श्रावण पगारे, सुमित बगाटे, मुन्ना साळे, रामू नेपाळी यांच्यासह पंधरा ते वीस जणांनी धारदार शस्त्र मिरवून चारचाकी व दुचाकी वाहनावर बसून जाताना रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या सामान्य नागरिकांना व वाहनांना वाहतुकीस अडथळा निर्माण करून त्यांच्या अंगावर घालून दहशत निर्माण केली होती. अरुण गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून nashikroad पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास विजय ठेमगर करीत आहेत.